The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. sparsh_english_shcool येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. औसा येथील श्री साई बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाद्वारा संचलित sparsh_english_shcool येथे स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात संपन्न झाला. The Ringan लाईव्हचे संपादक श्री राजू पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा पठाण मॅडम, सचिव sultanshaikh, मजहर शेख, राजेश शालगर, पठाण सद्दाम, सुरेश सरवदे, गोविंद कांबळे, सेखन जाधव, शाहीन पटेल यांच्यासह इतर मान्यवर, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानिमित्त मान्यवर व पालकांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांनी सामुदायिक नृत्य, व्यायाम, मनोगते सादर केली. तर प्रमुख पाहुणे श्री राजू पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शेवटी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनानिमित्त खाऊचे वाटप करण्यात आले.
भारतीय स्वातंत्र्याच्या या अमृत महोत्सवी वर्षाच्या सांगता सोहळ्यामध्ये आपण सर्वजण आपल्या देशाचा जोरदारपणे जयघोष करूया. बोला, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. पालकांना काय प्रॉब्लेम आहे? माझ्या सगळ्या भगिनी आणि सगळे भाऊ सगळे शांतच बसले. चला आपणही विद्यार्थ्यांबरोबर आपल्या देशाचा पुन्हा जयघोष करूया. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आपल्या संस्थेचे सन्माननीय सचिव आणि आमचे मित्र सुलतान सर, आजच्या या अत्यंत पवित्र आणि वर्षातल्या सर्वात सुंदर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले विद्यार्थ्यांचे सर्व पालक, माता भगिनी, शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका भगिनी, आता ज्यांनी सुंदर भाषण केली ते विद्यार्थी, जे करणार आहेत तेही विद्यार्थी, ज्यांनी सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला ते विद्यार्थी, त्यांना शिकवणाऱ्या कोरिओग्राफर आमचे मित्र आदित्य आणि सर्व बंधू आणि भगिनी, आज आपण सर्वजण अत्यंत हर्ष आणि उल्हासामध्ये भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय.
या दिनाचं महत्व वारंवार आपल्या शिक्षकांनी आपणाला सांगितलेलं आहे. आपण आता एका अशा महत्वाच्या टप्प्यावर सर्वजण येऊन थांबलेलो आहोत की कृषी प्रधान भारतामध्ये विद्यार्थी आता शिकला पाहिजे या क्षणाला आपण सर्वजण येऊन पोहोचलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्याला सगळ्याला विनंती करणार आहे की शिक्षणाशिवाय जगाच्या पाठीवर कुठलीही गोष्ट मोठी नाही. तुम्हाला जर मानानं सन्मानानं आयुष्य जगायचं असेल तर ताकदीनं शिकलं पाहिजे. आणि सर्व पालक बांधवांना माझी विनंती असणार आहे, एकदा सुलतान सरांची भेट घेऊन विद्यार्थी शाळेत घातला आणि महिन्याला गुगल पे केलं, एवढ्यावर आपली जबाबदारी संपत नाही. मला सुलतान सर सांगत होते की परवा आपल्या शाळेतल्या एका छोट्या विद्यार्थ्यांचा, युकेजीचा तो विद्यार्थी आहे आणि तापामध्ये त्याला अटॅक आला आणि दुर्दैवानं तो आपल्या सर्वांमध्ये निघून गेला. मी पालकांना विनंती करणार आहे की आपल्या मुलाकडे चोवीस तास लक्ष देण्याची जबाबदारी आपलीच आहे. काही वेळ आपण फक्त शिक्षकावर ही जबाबदारी सोपवतो. त्यासाठी आपल्या मुलाचं संपूर्ण जीवन घडवण्यासाठी पालकांनी सतत सतर्क असलं पाहिजे, शाळेच्या संपर्कात असलं पाहिजे, मुलाच्या आरोग्याची सुद्धा सर्वांनी काळजी या पुढच्या काळामध्ये गेली पाहिजे. कसलीही दुर्दैवी घटना आपल्या गावात, आपल्या शाळेत, आपल्या राज्यात, आपल्या देशात आणि आपल्या संपूर्ण विश्वात घडू नये अशा प्रकारची भावना आपल्या सर्वांची असली पाहिजे. आज या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं सुलतान सरांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने, खरं म्हणजे सुलतान सरांचे वडील आणि आम्ही गेले अनेक वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये काम करतो आणि आज सुलतान सर आणि त्यांचे सर्व बंधू अत्यंत चांगल्या पद्धतीने एक संस्था चालवित आहेत आणि संस्था चालवत असताना विद्यार्थी शिकले पाहिजे, शैक्षणिक गुणवत्ता वाढली पाहिजे, यासाठी त्यांची असलेली तळमळ निश्चितच कौतुकास्पद आहे. मी सुलतान सर त्यांना, त्यांच्यासोबत जेवढे शिक्षक बांधव या संस्थेमध्ये आहेत त्यांना, शिक्षिका भगिनींना आणि ज्यांचे विद्यार्थी या शाळेमध्ये, या संस्थेमध्ये आहेत त्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभकामना देतो की आजपासून भारतीय स्वातंत्र्याच्या या दिवसापासून सुरू होणार एक नववर्ष सुद्धा आपल्या जीवनामध्ये चैतन्यानो आनंददायी ठरो आणि आपल्या सर्वांचा उत्साह अधिक द्विगुणित हो अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आपल्या देशाचा जय जयकार करून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.